नमस्कार मंडळी, तर मी आहे मयुरी आणि स्वागत करते तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी घेऊन आलेली आहे मटर पनीरची रेसिपी, भाजी आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, स्टेप बाय स्टेप दाखवते आणि अगदी सहजपणे कोणीही टेस्टी पद्धतीने बनवू शकेल असा माझा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघा, वेळ न घालवता आता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी वाटाणे जे आहेत हिरवे मटार ते शिजवून घेणार आहे. इथे मी ताजे घेतलेले आहेत म्हणून शिजवून घेते. फ्रोझन असेल तर गरज नाहीये शिजवायची. अशा प्रकारे मटार आपले एका बाजूला शिजतायत तोपर्यंत आपण पनीर जो आहे तो फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी बटर घेतले आणि त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकलेलं आहे. तवा जो आहे तो चांगला तापवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये पनीरचे पीसेस टाकायचे आहे. आता पनीर हा जास्त लालसर किंवा करपेपर्यंत भाजायचा नाहीये, कारण तो त्यावेळेला सॉफ्ट असतो पण नंतर तो कडक होतो. त्यामुळे फक्त अगदी तवा चांगला तापला की गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने असे परतून घ्यायचे आहेत. आता हा पनीर मी फ्रीजमधून काढल्या काढल्या त्याचे पीसेस केलेले आहेत, त्यामुळे थोडासा हा तुटलाय, पण या पनीरच्या लुकवर जाऊ नका, भाजी खरंच खूप टेस्टी होणार आहे पुढे. तर इथे हे मी पनीर आपले भाजून झालेत. मी माझी पद्धत आहे की मी एवढेच फ्राय करते, त्याला अजून जास्त करपेपर्यंत किंवा जे भाजलेल्याचे जे डाग असतात ना तेवढं मी नाही करत, कारण एवढं केल्यानंतर ते खूप सॉफ्ट होतात. त्यानंतर आपण एक ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी त्याच पॅनमध्ये जे तेल आधी घेतलं होतं त्यामध्येच लसूण 10-12 पाकळ्या, आलं घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेला असा कांदा, जास्त बारीक करायची गरज नाहीये, थोडासा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि बारीक चिरलेले 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी. कांदा एक मध्यम आकाराचा होता. टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि एक 5 ते 6 काजू घेतलेले आहेत. आता हे आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजताना यामध्ये मीठ टाकल्यामुळे तो लवकर भाजला जातो. हे अशा प्रकारे सॉफ्ट झालं की गॅस बंद करायचा आहे आणि आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकते आणि हे अशा प्रकारे बारीक पेस्ट करायची. आता आपण भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत हे जे दिसत आहेत. त्यानंतर मग बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता कांदा एक मोठा घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि जी आपण पेस्ट ग्रेव्ही बनवली होती ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे आपण चांगल्या प्रकारे थोडंसं ढवळून घेऊया. यातलं पाणी जे आहे ते थोडंसं सुकेपर्यंत हे ढवळायचं आहे आणि थोडंसं सुकलं की त्यामध्ये मसाले टाकूया, ज्यामध्ये मी हळद टाकते, 1 चम्मच घरगुती लाल तिखट मसाला, 1 चम्मच धण्याची पावडर आणि 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची मसाला टाकलेला आहे. याने आपल्या भाजीला खूप छान कलर येणार आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे 2 चम्मच मटर पनीर मसाला जो मार्केटमध्ये अवेलेबल असतो. त्यानंतर हे चांगले मसाले आपल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे आणि त्यानंतर मग थोडंसं ग्रेव्ही सुकत जाते. मला थोडी पातळ हवी आहे म्हणून मी 1 ते 2 मोठे चमच एवढं पाणी टाकलेलं आहे.
आता ग्रेव्ही आपली छान तयार झालेली आहे. यामध्ये जे शिजवलेले वाटाणे होते ते आणि पनीरचे पीसेस जे फ्राय करून ठेवले होते ते मस्तपैकी ॲड करून घेऊया. आणि इथे मी चांगलं ढवळून घेते आहे. जवळजवळ आपली भाजी तयार झालेली आहे. जर जेवढी कन्सिस्टन्सी हवी असेल त्यानुसार पाणी टाकायचं आहे. जास्त सुकी हवी असेल तर एवढी परफेक्ट आहे, पण मला अजून थोडीशी पातळ हवी आहे, त्यामुळे मी थोडं पाणी पुढे टाकेन. इथे मी पाणी ॲड केलं आहे पुन्हा एकदा, म्हणजे 2 छोट्या वाट्या एवढे मी पाणी यामध्ये ॲड केले नंतर, कारण ग्रेव्ही सुकत जाते नंतर ती. त्यानंतर इथे मी थोडीशी काही कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावर रब करून ती सुद्धा टाकायची आहे. टेस्ट खरंच खूप छान येते याने सुद्धा. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. थोडीशी चाखून बघायची आहे, जर मिठाची गरज असेल तर टाकायचं आहे, कारण मी इथे ग्रेव्ही बनवताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी थोडंसं मीठ टाकलेलं नाही आहे आता. आणि वाटाणे जेव्हा शिजायला ठेवले होते तेव्हा पण मीठ टाकलं होतं. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी. नक्की एकदा ट्राय करून बघा. अशा प्रकारे अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.